एका लहानशा गावातून आलेला तरुण, ज्याचं स्वप्न होतं सैन्यात जायचं, पण ते पूर्ण झालं नाही. मग काय, तो थांबला? नाही, त्याने एक वेगळी वाट निवडली.
वैभव पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या ऐतिहासिक व्यक्तींकडून प्रेरणा घेतली आणि ती आजच्या व्यवसायाच्या जगात वापरली. त्यांनी देशसेवेचा एक वेगळा मार्ग निवडला, जो व्यवसायाशी जोडलेला आहे. पाटील यांनी दाखवून दिलंय की प्रामाणिकपणे व्यवसाय करणं, लोकांना रोजगार देणं, देशाच्या अर्थव्यवस्थेत आपलं योगदान देणं, सरकारी नियम पाळणं ही सुद्धा एक प्रकारची देशसेवाच आहे.
म्हणजे नोकरी देणं ही पण देशसेवा.
हो, नक्कीच. जेव्हा एखादी कंपनी शेकडो कुटुंबांना रोजगार देते, तेव्हा ती त्या कुटुंबांना आर्थिक आधार देते आणि अप्रत्यक्षपणे देशाच्या प्रगतीला मदत करते. त्यांच्या कामामुळे जर सरकारी किंवा संरक्षण संस्थांचं काम सोपं होत असेल, तर तोही देशसेवेचाच भाग झाला की नाही?
म्हणजे देशसेवा या शब्दाचा अर्थ ते स्वतःच्या कामातून मोठा करत आहेत.
हो, आणि ही गोष्ट आजच्या काळात खूप महत्वाची आहे. प्रत्येकाला सीमेवर जाऊन लढता येत नाही, पण प्रत्येकजण आपापल्या जागी राहून प्रामाणिकपणे काम करून देशासाठी काहीतरी करू शकतो. वैभव पाटील यांचं उदाहरण हेच सांगतं.